पार्थ, तुला कधी असं वाटलं आहे का की शांततेच्या क्षणी तू प्रभू रामासारखा होण्याची इच्छा करतोस? सौम्य, धर्मप्रिय, संयमी. पहा पार्थ, मी जेव्हा कृष्ण म्हणून अवतरलो तेव्हा मी माझ्या भक्तांना भावनाहीन होण्यास सांगितले नाही. मी त्यांना फक्त एवढंच शिकवलं, भावना शक्तीत आणि शक्ती उद्देशात रूपांतरित कशी करायची. राग वाईट नाही, तो एक ऊर्जा आहे. ती एक वादळ आहे जी हृदयाला ऐकले नाही असे वाटते तेव्हा उठते, जेव्हा कोणी मर्यादा ओलांडते, जेव्हा अपेक्षा तुटतात, जेव्हा अन्याय तुझ्या शांततेला भेदतो. पण पार्थ, ही आग जर घडवली नाही तर ती आधी आपलं घरच जाळते. म्हणूनच मी अर्जुनाला सांगितलं होतं, क्रोधात भवती संमोहः, संमोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. म्हणजेच क्रोधातून मोह उत्पन्न होतो, मोहातून स्मृती नष्ट होते, स्मृती नष्ट झाली की बुद्धी नष्ट होते आणि बुद्धी पडली की मनुष्य स्वतःलाच हरवतो. म्हणून नीट ऐक, तुला थंड किंवा निर्जीव व्हायचं नाही, तुला फक्त जागरूक व्हायचं आहे. पुढच्या वेळी राग आला तर थांब, त्या रागाचा गुलाम न होता त्याचा स्वामी हो. स्वतःला विचार, मी सत्यासाठी रागावलोय की अहंकारासाठी? हा राग कुणाचं रक्षण करणार आहे की आंधळेपणाने शिक्षा करणार आहे? आणि जर कधी अपयश आलं तरी हरकत नाही. महान परशुरामाला देखील आपला राग शांत करण्यासाठी तपश्चर्या करावी लागली होती. प्रबळ मनाला देखील संतुलन शिकायला वेळ लागतो. पण यातली सुंदर गोष्ट अशी आहे की राग नियंत्रित झाला की तो एकाग्रता होतो, तो शुद्ध झाला की तो धैर्य होतो आणि जेव्हा तो माझ्याकडे अर्पण होतो तेव्हा तो दिव्य शक्ती होतो.
म्हणून ह्या ज्वालेला वाया घालवू नकोस.
या ऊर्जेचा उपयोग आळसावर विजय मिळवण्यासाठी, धर्मरक्षणासाठी, जीवन पुढे नेण्यासाठी कर. पण ह्या रागाचा उपयोग ज्यांनी तुला प्रेम दिलंय त्यांना दुखवण्यासाठी करू नकोस. स्वतःला शिक्षा करू नकोस. मी तुला परिपूर्ण बनवलं नाही, मी तुला जागृत होण्यासाठी बनवलं आहे. प्रत्येक वेळी राग उसळण्याआधी तू जर एक क्षण थांबलास तर तीच खरी विजय आहे. रामासारखा हो, शांत आणि स्थिर, अगदी उकसवलं तरी. पण तुझ्या परशुराम क्षणांनाही द्वेष करू नकोस, फक्त त्यांना दिशा दे. भावना येतात म्हणून तू दुर्बल नाहीस, त्या सांभाळतोस म्हणून तू शक्तिमान आहेस. आणि लक्षात ठेव, मी नेहमी तुझ्यासोबत आहे. तुझ्या रागाचं न्याय करण्यासाठी नाही, तर तुला तो कसा हाताळायचा ते शिकवण्यासाठी. आता श्वास घे, सोडून दे आणि पुढच्या वेळी वादळ उठलं की माझ्यासोबत चाल. तू नाशासाठी नाही, जागृतीसाठी आलायस.